आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.
आज तीन डिसेंबर दोन हजार चोवीस आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. दहा डिसेंबर हा दिवस संपूर्ण जगभर मानवाधिकार दिवस म्हणून साजरा केला जातो. त्याला ह्युमन राईट डे असं म्हणतात. परंतु प्रशासनामार्फत ह्युमन राईट डे हा सार्वजनिक स्वरूपामध्ये साजरा करण्यात यावा, त्या ह्युमन राईट डेचं महत्त्व, त्याच्या जाणीवा, अ, त्याचे हक्क व अधिकार नागरिकांचे हे लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी यांना विनंती केलेली आहे की हा दहा डिसेंबर मानवाधिकार दिवस हा सार्वजनिक स्वरूपामध्ये अ, वेगवेगळ्या उपक्रमाद्वारे साजरा करण्यात यावा. यासाठी आज आमची पूर्ण महाराष्ट्राचे अ, प्रदेशाध्यक्ष नासिरभाई सय्यद यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आहे आणि या निवेदनामध्ये आम्ही त्यांना ही विनंती केलेली आहे की आम्हाला अपेक्षा आहे की जिल्हाधिकारी या निवेदनाचा योग्य विचार करतील आणि संपूर्ण समाजामध्ये मानव अधिकार दिवस आणि नागरिकांचे हक्क व कर्तव्ये या संदर्भामध्ये अ, उपक्रम राबवतील. धन्यवाद.
आपण पाहत आहात RIGHT NEWS, बातमी आहे तशी.